गुच्छ माझा त्याला हात लावून द्या.
जय शिवराय पाटील.
त्यांना विचारा ना राव, आम्हाला काय विचारताय?
काय तुम्ही
तुम्हाला पाठवा या जरा इकडे, कोण आहे त्यांना बोलवा जरा.
थांबा थांबा थांबा.
कोण आहे ते?
त्यांना बोलवा जरा.
काय झालं?
ते म्हणतायत जरा हे वाटले पाच पाच मिनिटाला प्रेस काय घेतात.
हं. हा.
एक मिनिट. हे आम्ही
दुसरा
आम्ही हे घे.
हा?
एक प्रेस है क्या अभी?
तो आए हो.
एक मिनट, हाँ, एक मिनट, ये रख, ये मेरा ही
तुम्हाला जे सांगायचं त्यांना लावा.
तुला लावायची का? चालायला नाही लावायची का असली तर
बोला प्रेस
पेपर पेपर
मग घे ना लावून असली तर.
हा.
थोड़ा सर्कल तो थोड़ा सा इधर आ जाओ. एक मिनट आओ.
एकदम पीछे ले, मैं ना.
हाँ क्या?
हो, हे दोन्ही.
हाँ,
आता मेरा कॅमेरा
चलो, इसे चालू का?
बोल.
साइड साइड से.
तुम्ही तुमचं कंटिन्यू करा, तुमचा तुमचा संवाद साधा, प्रेस नंतर आपण हे करू.
चालेल.
एक मिनिट थांबा थांबा.
तुम्हाला जे काय मांडायचे तुमचे मुद्दे मांडा.
एक मिनिट हो, एक मिनिट रुको. एक मिनिट रुको ना.
रोज भाऊ प्रेस नाही, पाटलांशी बोलतोय.
आता ते तो शॉर्ट राहणार आहे ना.
बोलू द्या,
चलो, ये लगाओ, ये लो.
बोलू द्या.
बरं बरं, इकडून नाही जात आहे.
पाटील साहेब बोलू.
हा बोला.
नमस्कार पाटील साहेब, सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करतो आणि तुमचा पाठिंबा ओबीसी समाजाचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे आणि केवळ नुसता कोरडा पाठिंबा नाही तर हा आरक्षणाचा तिढा कसा सुटू शकेल याच्या संदर्भात मी एक फॉर्म्युला घेऊन आलो आहे, नवीन फॉर्म्युला.
धन्यवाद.
काय आपण आतापर्यंत हे सांगत होतो की आपल्याला पन्नास टक्केच्या वर जाता येणार नाही, परंतु आता जे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे काही ज्याच्यामुळे इम्पेरिकल डाटा ज्याला म्हणतो, इम्पेरिकल डाटा म्हणजे लोकसंख्या.
हॅलो, आउटपुट घ्या.
तर लोकसंख्या जर तुमची सत्ता सत्तावीस पेक्षा जास्त असेल तर तुम्ही देऊ शकता, अशा प्रकारचे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे. काय झालं, महाराष्ट्रात योगायोगाने एम्पेरिकल डाटा गोळा करण्यात आलेला बांटे आयोग, मागे बघा ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा रोखल्या होत्या तेव्हा आपण आयोग नेमला होता, त्याचं नाव होतं बांटे आयोग. तर त्या आयोगाने सांगितलं आहे की सदतीस पर्सेंट ओबीसी आहे महाराष्ट्रात. मग सदतीस पर्सेंट जर ओबीसी आहे म्हणतात तर आपल्याला सदतीस टक्के आरक्षण देता येईल. पूर्वी आपण सत्तावीस टक्के आरक्षण आपल्या महाराष्ट्रात होतं. तर आता योगायोगाने आपल्याकडे दहा टक्के आरक्षण हे बांटे आयोगाच्या मार्फत मिळालेलं आहे. माझं काय म्हणणं आहे की सत्तावीस टक्के जे आरक्षण आहे ते ओबीसीला दिल्यानंतर जर समजा आपण फॉर एक्झाम्पल आपण समजा दहा टक्के मराठ्यांना दिलं तर धक्काही लागत नाही आणि मराठ्यालाही आरक्षण मिळू शकते.
दहा टक्के कशामुळे?
दहा टक्के म्हणजे आता सदतीस टक्के ना आरक्षण आपल्याकडे, आपल्याला सदतीस टक्के देता येते महाराष्ट्रात.
हम्म. हम्म.
मग सत्तावीस टक्के ओबीसीचं आहे म्हणतात ना, तर ओबीसीचं सत्तावीस टक्के ते सोडून त्याला धक्का लावायचा नाही, त्याला तिकडेच ठेवायचं,
हम्म. कशामुळे धक्का नाही लावत त्याला?
धक्काच लागत नाही ना कशाला.
अहो तेच म्हणतो, लागत नाही, लावू नका कशाला म्हणता.
नाही नाही लागत नाही, लागत नाही, नाही धक्का लागत नाही.
हा लागत नाही ना असं म्हणाल.
त्याच्यामुळे आपल्या हा जो जटिल प्रश्न आहे जो महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा, अशा पद्धतीने आपण सोडू शकतो.
हो.
हा हा फॉर्म्युला घेऊन मी आलेलो आहे. परंतु आमच्या काही कंडिशन्स आहेत. म्हणजे आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर ओबीसीलाही समाज आवश्यक आहे, म्हणून आम्ही काही कंडिशन टाकलेले आहेत.
हम्म.
सरकारला, तुम्हाला नाही, सरकारला. आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये काय होईल की जेव्हा मराठाला आरक्षण जर आपण देतो म्हणलं तर ओबीसी अंगावर येतील. म्हणून आम्ही काय केलं की ओबीसी मधला जो बारा बलुतेदार समाज आहे गावगाड्यातला, तर त्यांनाही वेगळं आरक्षण तीन टक्के आम्ही जर दिलं तर ते खुश होतील.
हा ते बारा बलुतेदारांना माझ्या एक लक्षात आलं, तुम्ही टीव्हीला असं म्हणले की बारा बलुतेदारांना जरांगे पाठिंबा का देत नाही?
आणि बारा हो
दिला नाही मी तुमच्या समोर तिथं
नाही, आता द्या, दिला ना.
दिला का नाही? आणि मग तुम्ही नाही कस का म्हणजे त्यांना खोटं बोलत जाऊ नका ना, तुमच्यासारखे इतके ज्येष्ठ नेते.
नाही नाही ऐका ना, नाही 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 संभ्रम नाही, माझं काय म्हणणं आहे, मग तुमचा पाठिंबा आहे ना,
संभ्रम होतो साहेब समाजात. अहो तुमच्या समोर तीनदा दिलाय, ऐका माझा आधी. आता तुमच्या समोर मी पाठिंबा मीडियाच्या बांधवातून दिला. आपण भेट झालो, महापरिवार परिनिर्वाण दिन होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आपण तिथं पूजा केली, तिथं आपली चर्चा झाली.
पुसदला पुसदला
त्यानंतर बारा बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करून दिलं पाहिजे, कारण हे त्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत, हे स्पष्ट बोललो मी.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता तो जरांगे म्हणतो, ऐका असं नाही, खोटं नाही बोलायचं तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याने.
नाही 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 असं नाही, नाही नाही तुम्ही सारख्या मागणी करा असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही म्हणले मी ऐकलंय. अहो पण एकदा केले का लय बारे केले का, आम्ही सोबतच आहेत ना मराठी.
हा
एकदा आणि मनोज जरांगे तरी किमान असं आहे, एकदा जर शब्द दिला ना हटत नाही.
त्याला काय मग झालं की आता
आपण झालं गेलं नाही, तुम्ही गैरसमज पसरायला लागले ना, एक एकूण तोडगे काढायला येता, एक एकूण गैरसमज पसरता, म्हणजे राजकारण करायला तुम्ही असं दिसायला लागले याच्यात.
नाही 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 ऐका ऐका नाही नाही कोणाचं नाही ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना.
अहो दादा आम्ही तुम्हाला मानलं होतं का नाही? तुम्हाला मान्य आहे का नाही? मानलं होतं का?
माझं
अहो पण तुम्ही मीडियाच्या माध्यमात ठीक आहे, खाजगी तुम्ही बोलले असते एका दिवस ठीक होतं, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकून तर घेत जाओ.
नाही नाही तसं नाही तो बरं ठीक आहे,
मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जाहीर म्हणला की ते जरांगे म्हणत नाही बारा बलुतेदारांना आरक्षण द्या. अहो मी तिथं तर म्हणलं म्हणलं, पण मी तुम्हाला चार सभेचे पुरावे देतो तुम्ही नसताना म्हणलेले, पण तरी तुम्ही गैरसमजातून जर कोणाचं ऐकून असं बोलणार असाल कसं एकोपा होईल बरं?
चांगली गोष्ट आहे. नाही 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 असं काही चांगली गोष्ट आहे ना, मी तुम्हाला
माझ्या तोंडातून तर ओबीसी बद्दल, बंजारा बांधवांबद्दल, धनगर बांधवांबद्दल आणि वंजारी बांधवाबद्दल बांधवाबद्दल बोलतो आम्ही सामान्य, एक शब्द नाही गेला. आणि नेत्याला नाही सोडत, पण सामान्यांना एक शब्दही क्रॉस नाही. मरेपर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार आहे, छोट्या जातींबरोबर, छोट्या समाजाबरोबर, नेत्यांसमोर नाही. कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो आणि तुमच्यासारखे कोणी अपेक्षाच नाही आम्हाला.
तू आपण जे सांगताय ना ते बरोबर आहे, मान्य आहे मला, पण ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी करायची. दुसरं
मग करूच ना, पण तुम्ही मीडियातून केलेले असून म्हणता तो करत नाही, करीत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागलात.
नाही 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 चांगली गोष्ट आहे, तर तो ठीक आहे ना, चांगलं.
असं नाही ना बोलायला पाहिजे.
मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही खरंच पुसदलाही सांगितलंय आणि आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की बारा उलटारांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं पाहिजे.
तरी पण तुम्ही म्हणता की तो मग घेत नाही.
नाही मी
आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला, आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता म्हणजे पुसदचा विषय पंधरा वीस दिवसापूर्वीचा आणि ह्यो विषय कालचा. तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही, म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक करून बोलला तुम्ही.
नाही नाही असं बोललो नाही.
मी आरोप करण्यातला पोरग नाही.
ऐका ऐका नाही ना, नाही त्याचं समजून घ्या तुम्ही.
नाही काय समजून घ्यायचं तुम्ही?
काय नाही, सॉरी, मी माफी मागतो, माफी मागतो, समजा नाही नाही होणारही नाही.
बरं, आता झालं असेल हरिभाऊ, याच्या पुढे होणार नाही प्लीज.
आणि दुसऱ्या ऐका ना,
आणि आम्हाला तुम्हाला धरून राहायचंय, तुम्हाला न्याय द्यायचा आहे
नाही बरोबर नाही नाही
तुम्हाला
आणि आम्हाला घ्यायचं.
नाही
फक्त
नाही नाही
झालं
असं म्हणले काय
हे
झालं असेल तर
होतं, तुमच्यात आमच्यात संभ्रम होतो, बाकी काय नाही.
हे नाही चर्चा अशी आहे आपली. मी तुम्हाला हे का सांगतो की ओबीसी अंगावर जी जी सरकारची भीती आहे, सरकारला, आपल्याला नाही, सरकारला, तर हा बारा बुलतेदार समाज हा हा आनंदित होईल, खुश होईल. चौदा जाती आहेत विमुक्त, याच्या विमुक्त जाती, त्याच्यात आता बंजारा आहे, वडर सारख्या जातीचे चौदा जाती आहेत, त्यांना विमुक्त म्हणतो आपण. <clears throat> त्यांना आता तीन टक्के आरक्षण, त्यांना आपण चार टक्के देऊ शकतो. भटक्या जमाती ह्या सदोतीस जाती आहेत. भटक्या म्हणजे भिक्षुक जमाती असतात त्या.
हम्म हम्म
आणि एसबीसी, आता एसबीसी म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्या भान आपल्या नागपूरला नाही का एक गोवारी
गोवारी.
हम्म हम्म
गोवारी नंतर पद्मशाली असा समाज आहे ना, भावसार, ह्या जवळपास एकोणपन्नास जाती आहेत, त्याला एसबीसी म्हणतात.
हम्म हम्म
तर त्यांना पन्नासच्या वर दिलं होतं. आपण ते जे बावन्न म्हणतो ना, ते दोन टक्के टाइम पास म्हणून दिलं होतं, म्हणजे पण खरं म्हणजे त्यांना पन्नासच्या आत द्यायला पाहिजे, आपण त्याला पन्नासच्या आत आणतो आता.
हम्म हम्म
तर ते अशा जवळपास एकशे बेचाळीस जाती आहेत की ज्याचा जे आनंदित होते. एकशे बेचाळीस जाती जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर मराठे फटाके वाजवतील आणि हे पण ढोल वाजवतील, हे पण डफडे वाजवतील आणि हे पण आनंदित होतील, हे पण पेढे वाटतील. एकशे मग मग मला सरकारला विचारायचे की तुम्हाला भीती कोणाची आहे?
म्हणजे बा भटके विमुक्त बारा बुलतेदार धनगर बंजारी आणि ह्या एकोणपन्नास जाती याचा फायदा होत असेल मराठा समाजाबरोबर तर तुम्हाला भीती कशाची?
औषधी
म्हणून हे स्टॅटिस्टिक काढल्यामुळे. दुसरं असं आहे की आता आपल्याला संपूर्ण ओबीसी मध्ये सदतीस टक्के आरक्षणाची पुनर्रचना करून पुनर्रचना करायची आहे. म्हणजे मागे काय दिलं होतं ते म्हणून आपण यांचं एक एक अर्धा टक्का वाढवतो. आणि दुसरं जे सब कॅटेगरायझेशन करायचं म्हणजे ओबीसीचं जसं केलं भटक्यांना विमुक्तांना, तुम्ही काल बोललात मला वाटते की जर विमुक्त भटक्यासारखे N T D N T सारखं दिलं बीजेएनटी तर ते टिकाऊ असले पाहिजे, असं देता येईल का?
विजयंती
शंभर टक्के देता येईल. त्याला काही नाही, आता आम्ही आम्ही दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जेव्हा अपकड झाला त्याच्यात माझाच सहभाग होता जास्तीत जास्त, कारण माझा विषय आहे सब कॅटेगरायझेशन. तर माननीय शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस मला त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यावेळेस बंजारी बंजारी वाद वाद पण होता आणि धनगर समाजाने सुद्धा आम्ही चार टक्के मध्ये टाकलं होतं. तर मी म्हणत होतो की धनगर आमच्यात नको आहे, बंजारी नको आमच्यात, त्यांना वेगळा द्या, तर वेगळं दिलं त्यावेळेस ते केलं आपण. ती ती मिटिंग आम्ही माननीय शरद पवारांनी सर्वपक्षीय घेतली होती. माझं या सरकारला तेच म्हणणं आहे की तुम्ही सर्व पक्षीय म्हणजे ते राजकीय लोक जाऊ द्या, आमच्यासारख्याला बोलवा, जरांगे साहेबांना बोलवा, त्यांचे कार्यकर्ते येतील, आम्ही येऊ, अभ्यासक येतील, छत्रपती संभाजी महाराज असेल त्याच्यात, याची एक मिटिंग तर बोलवा. त्या मिटिंगसाठी मी त्या सरकारच्या म्हणजे माझा एक दीड महिना झाला हे सगळं रेडी आहे, पण सरकार ह्याला फॉर्म्युला बघायला तयार नाही. तर त्यांना असं वाटतं की हरिभाऊ राठोड काहीतरी ओबीसी मधून द्यायला सांगतात म्हणून अंगावर येतील, म्हणून ते बोलायलाही तयार नाही. मी तुमच्या माध्यमातून, तुम्ही खरे म्हणजे आमचे पत्री सरकार आहात, पत्री पत्री
प्रति सरकार
प्रति सरकार म्हणत होते आधी, नंतर त्याचं नाव प्रति सरकार झाला. मग त्याचा आता आम्हाला जागाच नाही कुठे जा कुठे जाऊन लढायचं आता आम्ही,
नानासाहेब.
नाही नाही, आम्ही आहेत सोबत येत, आम्ही बदलणार नाही.
कोणाकडे नाही, म्हणून कोणाकडे लढायचं, कुठे जाऊन सांगायचं की बाबा हे सरकार बघायला तयार नाही.
हा, सोबत येत आम्ही.
अरे कमी बघा तर आम्ही काय कायद्या कायद्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे आणि असा अभ्यास आहे जो कोणीच केला नसेल. माझा दावा आहे, माझा दावा आहे की या संविधानिक अभ्यास आहे मला, मी खासदार राहिलेलो आहे, आमदार राहिलेलो आहे, मी संविधानिक तज्ज्ञ आहे. मला मला राज्यसभा सुद्धा जेव्हा कायदा बनवते तेव्हा बोलवून घेतात मला कायदे तज्ज्ञ म्हणून. म्हणून मी काही काही खोटं नाटक काही सांगणार नाही. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं जे आता लोकांना भीती काय आहे, भीती आहे मग ठीक आहे हे आरक्षण होईल, पण राजकीय आरक्षणचं काय? राजकीय हे जर आले आमच्यात तर मग आमचं आम्हाला आमचा सरपंचही होणार नाही, ही जी भीती आहे त्यासाठी मी सुचवलं आहे की याचा सुद्धा तीन भाग करायचे.
नऊ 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 त्रि सत्तावीस, म्हणजे नऊ टक्के भटक्या मुक्तांना, नऊ टक्के बारा बलुतेदार यांना आणि नऊ टक्के कुणबी मराठा देवा पाटील पाटीदार यांना. तर काय होईल?
आमची लोकसंख्या लोकसंख्या चौतीस टक्के, नऊ टक्के कसं काय देता तुम्ही आम्हाला?
नाही आता सत्तावीसच देता येते.
आम्ही नाही स्वीकारत.
नाही नाही ऐका ना, सत्तावीसच देता येते, त्याच्या वर नाही नाही ऐका ना, नाही नाही ऐका ना,
तुमचा वेगळा प्रवर्ग व्हावा त्याला पाठिंबा आहे आमचा, रात्रंदिवस आम्ही लढू लागू. पण जितकी लोकसंख्या आहे कायदा सांगतो त्याप्रमाणे घेणार.
नाही नाही लोकसंख्या ऐका ना,
लोकसंख्येच्या प्रम पन्नास टक्के आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निम्मा आम्ही घेणार, एक टक्का कमी घेणार नाही.
नाही नाही हे राजकीय आरक्षणामध्ये काय होतं तुम्हाला सांगतो, सत्तावीसच्या वर देता येत नाही. काय तुमची लोकसंख्या किती आहे म्हणता? चौतीस टक्के, तर सत्तावीसच्या वर देताच येत नाही.
चौतीस.
त्याच्यामुळे शेवटी आपल्याला सत्तावीसच्याच विभाग करावा लागेल, कारण तो नियम आहे, कायदा आहे.
नाही, कमी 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 दादा नाही नाही घेणार आम्ही.
ते आपण
तुम्हाला कमी मिळू नये ही भावना आमची आहे आणि आम्हाला कमी भेटू नये ही सुद्धा तुमची भावना असली पाहिजे.
हा मग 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 तेच आहे ना, सत्तावीस वर्ष देताच येत नाही तर काय करणार? तर कायद्याने ऐका ना, कायद्या कायद्यात कसं आहे हे देता येते नाही सर्व्हिस मध्ये.
घेतो आम्ही, आम्ही ओबीसी आरक्षणाचं आम्ही घेतो. नाही नाही हो ना, कायद्यातच बोलतोय आम्ही. हे तुम्हाला एकच प्रश्न विचारू का?
हा
कायद्यात करता येत नाहीत म्हणतायत तुम्ही. आम्ही आमच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, एक उदाहरण म्हणून सांगतो. याचा अर्थ किमान आमची एक नोंद मिळाली ओबीसी आरक्षणातली कुणबी म्हणून, त्याला ओबीसी एक जणाला घेणार का नाही घेणार? नोंद मिळाली म्हणलं घेणार का नाही घेणार? एक, अहो माझा साधा प्रश्न आहे.
तुम्ही एक का एक सगळं सगळ्यांना देता येईल, सगळ्यांना.
हे बघा, तुम्ही सगळे नाही म्हणत मी, एकच मिळाली नोंद असं तुम्हाला विचारतोय, तुम्ही अभ्यासिक आहेत म्हणून. ओबीसी आरक्षणातली कुणबी म्हणून एक नोंद मिळाली, तुम्ही त्याला नोंद मिळाली म्हणल्यावर शासकीय घेणार का नाही घेणार एवढंच उत्तर पाहिजे मला. घेणार. चोपन्न लाख मिळालेला असून सुद्धा आम्हाला आत येऊ नका म्हणताय, समजून घ्या, आत येऊ नका म्हणताय. त्यामुळं कायद्यात काय होणार आहे हे आम्हाला माहिती आहे. आम्ही लोकसंख्येच्या प्रमाणात घेणार, नोंदी मिळाल्या तेवढे पुरे घेणार, ते कायद्यात.
मी नाही मी त्याच्या ऐका ना, तुम्ही असं म्हणताय ना, मी तर त्याच्या पुढे जाऊन सांगतोय. म्हणजे तुम्ही जे मानताय मान्य करता ना, मी तर म्हणतो शंभर टक्के
उलट ओबीसी बांधवांनी काय करायला पाहिजे हे तुमच्या समक्ष सांगतो, ज्येष्ठ आहेत म्हणून, तुम्ही अभ्यासक सुद्धा ज्येष्ठ, वयानं ज्येष्ठ आहेत.
हा शंभर ऐका ना, नाही मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो ते
उलट सगळ्यांनी मिळून मराठ्यांना ओबीसीत घ्यावं आणि सगळ्यांनी मिळून ओबीसीचा कोठ्याची मर्यादा वाढवावी म्हणून लढावं, पण अगोदर मराठ्याला आत घ्यावं, मराठ्याला बाहेर ठेवून नाही.
त्या हो हो ते आता घेतण्यासाठी चालू आहे ना. तर हे बघा, मी तर म्हणतो त्याच्या पलीकडे जाऊन शंभर टक्के मराठा समाजाला ओबीसी करून टाका, शंभर टक्के. हे हे शोधायचं काही गरज नाही, ते पण तुम्हाला सांगतो.
नऊ टक्क्यात शंभर टक्के कसं होईल तुमच्या फॉर्म्युल्यानुसार?
आता नाही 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 तो नाही नाही तो नाही तो नाही नाही मराठा
तुमचा फॉर्म्युला नऊ टक्क्याचा, नऊ टक्क्यात शंभर टक्के मराठा कसं होईल?
ते राजकीय आहे.
समाजाला
ते राजकीय आहे.
नऊ टक्के राहते.
ते राजकीय आहे. मराठा समाजाला आपण ओबीसी म्हणून घेऊ शकतो. ते मी अजून तुम्हाला सांगितलं नाही, ते कॉन्फिडेन्शियल आहे, ते नंतर आपण मंत्रिमंडळामध्ये ठेवू आपण ते कसं करायचं ते, पण ते शंभर टक्के होऊ शकते आणि ते चांगलं उलट. त्याच्यात काय काही राहतील काही राहत आणि कारण त्याचं काय कारण काय आहे की मराठा कुणबी वेगळं नाही तर ते तत्सम आहे, एकच आहे, त्यामुळे ते आपल्याला करता येईल.
हा,
दुसरं काय आहे की ओबीसीचं सब कॅटेगरायझेशन झालं, नंतर एसबीसी आपण आणले. वसंतराव नाईक विकास महामंडळाला निधी मिळत नाही आम्हाला, सात वर्ष झाले, त्याचा पण मागणी आम्ही करतो. जर आम्हाला मराठा समाजाला आणि हे बढतीमध्ये आरक्षण ओबीसीला सुद्धा मिळावं, म्हणजे बढती रिझर्वेशन इन प्रमोशन बढतीमध्ये आरक्षण देतं एस सी एस टीला, ते ओबीसीला का मिळू नये, त्यांनाही मिळालं पाहिजे. नंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्केच स्कॉलरशिप मिळते. आता तुम्ही जर ओबीसी झाले उद्या, आपण दोघे ओबीसी आहोत, मग आपण याच्यासाठी लढू शकतो ना.
पण तुम्ही होऊन द्या ना आम्हाला.
कसं होऊ देत नाही, कोण होऊ देत नाही, तुम्ही माझ्यासोबत राहा, कसं होऊ देत नाही बघू ना, का होऊ देत नाही, का होऊ देत नाही. ओबीसी ते ते घेऊनच आलो नाही, फॉर्म्युला
नाही आता आम्ही होणारच आहे, त्यात अडचण नाही. तुम्ही नाही होऊ दिलं तरी आता आम्ही होणारच आहे.
पण झाले तर
फॉर्म्युला घेऊनच आलोय मी, तू फक्त हो म्हणा. भटके अंतर अंतर परिवर्तन एक नियम आहे, तो एक काढायचा आपल्याला. स्वतंत्र ग्रामपंचायती ज्या आमच्या तांड्याच्या लोकसंख्या तीन तीनशे लोकसंख्या असली तर त्यांना वेगळं तांडे हे महसूल दर्जा आणि ग्रामपंचायत द्यायला पाहिजे. ज्या सवलती, हे महत्वाचं आहे, ज्या सवलती ओबीसी प्रवर्गाला दिल्या जातात त्या सर्व समिती सर्व सवलती मराठ्यांना दिल्या जातात आणि ज्या सवलती मराठ्यांना दिल्या जातात त्या सवलती ओबीसीना द्यायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांना समान त्या सगळ्या सवलती जे काही असतील सवलती आपण देतो, म्हणजे शिक्षणामध्ये हॉस्टेल,
फी मध्ये.
स्कॉलरशिप ह्या ओबीसीला ज्या मिळतात त्या सगळ्या मराठ्यांना मिळतात आणि ज्या मराठ्यांना मिळतात ते ओबीसीला मिळायला पाहिजे. नंतर न्यायमूर्ती रोहिणी आयोग, आता देशभर हा एकच अशी गोष्ट आहे, न्यायमूर्ती रोहिणी आयोग या देशामधले जेवढ्या आरक्षणाचे प्रश्न आहेत ते सगळं मिटू शकतात, असं हे रोहिणी आयोगाचं तत्व आहे जे आपण आपण सब करतो. ते त्याच्यासाठी या सरकारने केंद्राकडे शिफारस करावी ही मागणी आपली. नंतर आता समजा आपल्याला आरक्षण तर मिळेल, पण हे ठेकेदारी पद्धती जे चालू आहे ही बंद झाली पाहिजे आणि शासनामध्ये पूर्णतः भरती झाली पाहिजे. यासाठी सुद्धा आपण आता सोबतच लढणार आहोत. आणि विद्यापीठ महाविद्यालयामध्ये दहा हजार पद खाली आहेत, तुम्ही आरक्षण मिळून तर द्या, पण हे पदभरती होत नाही ना, त्याच्यासाठी आपण दोघांनी आपण ओबीसी आणि मराठा समाजाने एकत्र आपल्याला लढा द्यावा लागेल.
एकदा आरक्षण मिळालं लढू ना.
हम्म
आधीच हे कुठं लढत बसता, आधी आमचं दुरण टेकाना तर आधी आमचं मिळून द्या आणि मग ते भरत्या फिरत्यासाठी लढू ना.
लढू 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 नक्की शंभर टक्के आरक्षण मिळणार.
तुम्ही आधीच कामाला लागावं लागले आम्हाला, आमचं आणखीन इकडंच दुरण टेकाना. तुम्ही भलं गाबाळ घेऊन आले लय मोठं, ते आता इतकं वाचून दाखवलं.
तर नाही, या दोन दोनच मुद्दे राहिले, मिळते तुम्हाला आरक्षण, काळजी करू नका.
आमचं आमचं आरक्षण आमचा डोळ्यासमोरचा स्टेट विषय, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण सगळ्यांना, आमचा समोरचा विषय क्लिअर आहे.
हरिभाऊ, हे तर होत राहील.
हे झालं नाही
हा हे बाकीचं हे कुठाण्यासाठी लढत बसावं.
आधी मेन आरक्षण, हा
आता देतो मी सोडून आणि बसतो हे चापडीत आम्ही.
या हा
फक्त
सांगण्यासाठी की
हो मेन आमच्या लेकरांचं मरण दादा इथं आहे सध्या, हे महत्वाचं.
आरक्षणाचा मग पुढचं आपोआप होईल.
याच्यासाठी तुमच्यासारख्या सगळ्या गोरगरीब बांधवांनी उठलं पाहिजे. आम्ही उठतोच ना, उठलोच म्हणलोय, तुम्हाला पाठबळ सुद्धा आहे आहेच.
हा
आता ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणाचा, तुमच्याही वेगळ्या प्रवर्गासाठी जर आम्ही मागं पडलो तर मग आम्हाला बोला, एक इंच मागं नाही राहणार.
बर,
पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे, याच्यात सहभाग गरजेचा आहे.
असं काही नाही,
इश्यू डायव्हर्ट होता कामा नये.
हे हे
हा
हे शंभर टक्के होऊ शकतं, फक्त याच्यावर नजर टाका. पुस्तक पुस्तक एक
नाही, हे आहे,
हम्म चालेल,
पण आम्ही याच्यावर विचार विचार करतो आम्ही याच्यावरती विचार करतो, पण हे परवडणार नाही आम्हाला.
असं होईल. हा करा.
कसं परवडणार नाही हे?
हम्म चला.
पाच टक्के मराठा याच्यातून राहतोय, याच्यातून पाच टक्के मराठा राहतोय, त्याला कोणी अंगावर घ्यायचं?
हम्म
मी?
कुठे कुठे
हा मग बघा, समितीनं सांगितलेली लोकसंख्येवरच बोलतो मी.
नाही ते
आमचं मत तर चाळीस टक्केपेक्षाही जास्त आहे, परंतु जर समितीनं एक दहा वर्षापूर्वी सांगितलंय चौतीस टक्के मराठा, सतरा दोन्ही चौतीस, याच्यात पाच टक्के ते सहा टक्के आरक्षण कमी पडतंय, म्हणजे किमान दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी? मी. दुसरी गोष्ट, तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट, त्यांच्यावर अन्याय का?
सगळ्या मराठ्यांना का नको? एक बघा, अभ्यासक म्हणून बोलतो मी आज तुमच्याशी.
मग त्यात तर माझं म्हणणं आहे नाही, मी तर ते मला
आमच्या अर्ध्या मराठ्यावर अन्याय का? तुमचा फॉर्म्युला अर्ध्या मराठ्याला आरक्षण देतो आणि अर्ध्याला देत नाही, तर नाही ना, ते याच्यात कसं बसल?
नाही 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 शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण द्यायचं
नाही ना बसत.
नाही, याच्यात नाही. ऐका तुमचं तो तो वेगळा विषय आहे.
हा, मग याच्याबद्दल बोलतोय मी, कागदावर बोलतोय, याच्यावर मराठा बसत नाही.
नाही नाही
तुमच्यात दुसरं काही डोक्यात असेल ठीक आहे, पण याच्यात मराठा बसत नाही, त्यामुळं मला हे का मान्य नाही हे, तर याच्यात सगळा मराठा बसत नाही आणि मी मराठ्यावर अन्याय नाही करू शकत, कारण माझे बाप ते आहेत, मी त्यांचे लेकरू आहे आणि मी त्यांच्याशी गद्दारी करू शकत नाही.
दुसरं आहे
पाहिजे तर सगळ्या मराठ्याला पाहिजे, नसता संघर्ष सुरू आहे. ह्या फॉर्म्युल्यात आम्ही बसत नाही. दुसरं काय असू शकतं तुमच्याकडे तर ठीक आहे, मग त्याबद्दल ठीक आहे.
नाही नाही तुमचं एक तुमचं काय समज झालं याच्यात शंभर टक्के मराठा आहे. तुम्ही म्हणताय ना, तुम्ही तर दीड कोटी मागे राहतील. माझं म्हणणं आहे, मी तर परत सांगू दुसऱ्या शब्दात, माझं म्हणणं आहे की शंभर टक्के मराठा हे ओबीसी तत्सम म्हणून येतील. तो जी आर मी आणलाय सोबत, तुम्हाला दाखवू का तो?
अरे तसं ठीक आहे, नाही वाचलाय मी, ते बघितलाय तो पण, हो मी तो पण वाचलाय ना, मी तो पण वाचलाय.
बस आहे.
पण हेच आत्ताचा मूळ ज्वलंत प्रश्न काय आता की समाजानं उठाव केलेला आहे.
त्याच्यामुळे
मराठा समाज, मराठा आणि कुणबी एक आहे, जवळपास गॅजेट तर आहेतच, तुम्हाला त्याच्यावर विश्वास नका ठेवायचा तर नका ठेवू. आता चोपन्न लाख नोंदी सापडल्या तुम्हीच म्हणताय सरकार म्हणून, तर मग आता पुरावे पाहिजेत का तुम्हाला मराठा कुणबीची एक? याच्या पलीकडचा तिसरा पर्याय सांगतो, सरसकट शब्द याचा बाऊ काही ओबीसी नेत्यांना केला. बाऊ काय केलाय? पाच कोटी मराठे आत येणार आहेत, पाच कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. अरे बाबा हो, तुम्ही ओबीसीचे नेते आहेत, सगळेच आपलून सुद्धा सगळे एकत्र आहेत. तुम्ही असं सांगायला पाहिजे ओबीसी बांधवांना की सगळे आत नाही येणार, कारण ऑलरेडीच विदर्भातले मराठे आरक्षणात गेलेत, खानदेशचे मराठे आरक्षणात गेलेत, पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास साठ टक्के मराठे आरक्षणात गेले ओबीसी आरक्षणात, कोकणचा पठार भाग सुद्धा सगळा आरक्षणात गेलाय. खाली मराठे राहिले कोण? मराठवाडा आणि दोन हे उर्वरित महाराष्ट्रातले काही जिल्हे. हे का पटवून सांगत नाही? सामान्य ओबीसी बांधवांना असं वाटतं खरं आहे आपला नेता म्हणतो पाच कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. खरं बोला ना, खरं सांगा त्यांना, तुमच्या राजकीय फायद्यासाठी कशाला खोटं सांगता? मग जर आता मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तरीही तुम्ही म्हणता त्यांना ओबीसीत घेऊ नका, ही भावना सामान्य अहो नेत्यांबद्दल बोलतोय, तुमच्या ओबीसीच्या काही नेत्यांबद्दल, की तुम्ही जर असं बोलताय की घेऊ नका नोंदी सापडून, म्हणून तुम्ही हुशार नाहीत असं सामान्य ओबीसी बांधवांनी आता ठरवलंय, सामान्य लोकांनी ठरवलंय गावखेड्यातल्या, की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असल्या तर मराठ्यांना आरक्षणात घेतलं पाहिजे, आपल्या नेत्यांनी गप्प बसलं पाहिजे.
कोण हा
हा, जर मराठ्यांच्या नोंदी नसत्या तर आपण मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ दिलं नसतं, पण त्यांच्या नोंदी सापडल्या म्हणल्यावर ते ओबीसी ते द्यावं. विनाकारण भांडण कशाला आपले नेते विकत घेतात, असं गाव खेड्यात चर्चा सुरू आहे.
बरोबर.
आपले नेते कशामुळे भांडण विकत घ्यायला लागले आणि आंदोलन विरोधात करायला लागलेत मराठ्यांचे? रोज आपल्याला एकत्र राहायचंय, एकत्र लग्नाला जातो आपण, एकमेकाला पाणी देतो, एकमेकाच्या मौतीला सुद्धा आपल्याला खांदा द्यायला लागतो. आपण चटणी मीठ एकमेकाला देतोय. आणि एक दिवस राजकारण करणार येणार आणि हा राजकारणी मनुष्य बोलून चालून हे सामान्य ओबीसी बांधवांनी बोल, तुमच्यासारख्या नेत्यांपुढं नसतेच बोलत. आम्हाला गावखेड्यात बोलतात सामान्य लोक, ते म्हणतात हे काय आम्हाला काय तेला मेटाला पैसे देतो का, ह्यो राजकारण करतो, ह्यो राजकारणी मनुष्य, हे दोन दिवस येणार तुमच्यात आमच्या देण भांडण लावून वरवरच चाललंय, खाली एकदम साबित आहे ओबीसी बांधव आणि मराठा बांधव गाव लेवलवर सामान्य एकत्र येतात आत्ताही.
पण आता त्याच्या पलीकडे जाऊन हे तुमचं ठीक आहे, तुमची म्हणणी, माझं काय म्हणणं आहे, शंभर टक्के मराठ्यांना आपण ओबीसी म्हणून तत्सम म्हणून घेऊ शकतो, कायद्याने घेऊ शकतो. नाही की हरिभाऊ राठोड सांगतो म्हणून बरोबर. तर ते आणि तुम्हाला माहित आहे का की बंजारा म्हटल्यानंतर मी लमाण आहे समजू, लमाण असला तरी बंजाराच आहे. धाडी धालिया वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखल्या जातो. तर तो धनगर धनगर आणखी आहे हटकर काही म्हटलं तरी तो मेन धनगरच आहे. म्हणून असंच आपण लेवा पाटील, पाटीदार, कुणबी, मराठा, मराठा नुसतं मराठा असलं तरी तो तत्सम होतो आणि तो ऑटोमॅटिक ओबीसी होतो. त्याच्यामुळे माझं काय म्हणणं आहे, आणि तो गव्हर्नमेंट.